शेतकरी आंदोलनामध्ये मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आता मध्यस्थी करणार आहेत का? कारण बच्चू कडूंकडून आलेल्या विधानानंतर सरकारकडनं आता बावनकुळे संवाद साधण्याची शक्यता वर्तवली जाते. परिणामी चर्चेसाठी मुख्यमंत्र्यांकडनं बावनकुळेंवर जबाबदारी द्यायची शक्यता सुद्धा आहे. मुख्यमंत्र्यांनी काल बच्चू कडूंबद्दल काही जम्बो बैठक लावली होती आणि त्यानंतर हा निर्णय होऊ शकतो. आता कडू बैठकीमध्ये अनुपस्थित राहिले तेव्हा झालेली होणार होती जी बैठक ती रद्द झाली आहे. आता आज सरकार आणि शेतकरी यांमध्ये चर्चेची शक्यता आहे.
आगे बढ़ो, बच्चू आगे बढ़ो.
आपण पाहतोय की आता बावनकुळे मध्यस्थी करणार का हा प्रश्न उपस्थित होतोय, कारण शेतकरी आंदोलन 2 दिवस सुरू होता. सरकारनं काल बैठकीचं आयोजन सुद्धा केलं होतं, मात्र बैठकीला बच्चू कडू किंवा कोणतेही शेतकरी नेते उपस्थित राहिले नाहीत.